काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस. दिलीप मानेच बाजार समितीचे मालक सुनील कळके बसले उपसभापतीच्या खुर्चीवर, हसापुरे नेक्स्ट टाइम. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चेअरमनपदी अपेक्षेप्रमाणे दिलीप माने यांनीच बाजी मारली आहे. उपसभापतीच्या खुर्चीवर आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी आपले समर्थक सुनील कळके यांना बसवले, तर सुरेश हसापुरे यांना मात्र दोन वर्षानंतर संधी मिळणार असल्याचं समजतंय. संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती निवड रविवारी बाजार समितीच्या सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. सभापती पदासाठी केवळ दिलीप माने यांचा एकच अर्ज आल्यानं त्यांच्या नावाची बिनविरोध घोषणा गायकवाड यांनी केली आहे. उपसभापती पदासाठी सुनील कळके यांचं एकमेव नाव आले, त्यामुळे त्यांचीही बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीनंतर आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते नूतन चेअरमन दिलीप माने यांचा, तर आमदार महेंद्र कोठे यांच्या हस्ते नूतन व्हाईस चेअरमन सुनील कळके यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक मनीष देशमुख, रामप्पा चिवळ शेट्टी व अतुल गायकवाड यांनी नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन यांना शुभेच्छा दिल्या. माने यांची निवड झाल्याचं समजताच बाहेर मुक्त गुलालाची उधळण करून कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी केली.
लाडके आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी व तसेच या पॅनलचे दुसरे प्रमुख दिलीपरावजी माने मालक, हसापुरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जो जो काही आमचा पॅनल शेतकरी सिद्धेश्वर शेतकरी पॅनल उभा केलेला होता, त्यामध्ये आम्हाला घवघवीत यश आलेलं आहे. आणि त्या त्यातून आज सभापती व उपसभापती निवड होती आणि माझी या सोलापूर कृ- कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापती पदी निवड झालेली आहे आणि तो तो निवड हा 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 एक सामान्य कार्यकर्त्याचा दे सामान्य कार्यकर्त्याला सचिन दादा यांनी दे, दिलेला आहे. आणि सचिन दादांनी जो माझ्यावर विश्वास ठेवून मला जो उपसभापती पदी विराजमान केलेला आहे, तरी त्याची मी जाण ठेवून त्या सर्व आपल्या सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून सर्व शे सर्व शेतकऱ्यांचे जे काही बाजारभाव असतील, ज्यांना जो योग्य मोबदला मिळाला पाहिजे, त्यांना योग्य भाव मिळाला पाहिजे, ज्या काही त्यांच्या सोयीसुविधा आहेत त्या सर्व मी कर करणार आहे. आणि आज जो काही माझा मान सन्मान होत आहे त्याला एकमेव म्हणजे सचिन दादा कल्याण शेट्टी हे कारणीभूत आहेत आणि त्यांचा मी पूर्ण आभारी आहे.
सचिन दादा तुम आगे बढ़ो.